भरपूर सारे गावाकडून चिक्कू आणलेले होते. तर आता चिक्कू मला पिकलेले आणि कच्चे अलग काढायचे आहेत, जे की नणंदबाईच्या गावी मला घेऊन जायचं आहे. त्यासाठी मी इथं चिक्कू आता काढत आहे. आहोंनी डायरेक्ट तोडून भरून घेऊन आले आणि रात्रभर ठिक्यामध्ये राहिल्यामुळे चिक्कू पिकलेत. पाड लागलाय ना लवकरच, त्यामुळं पाड लागला की चिक्कू जास्त वेळ राहत नाही. तर त्यांना 4-5 दिवसात पूर्ण काढून पिकून खाल्लं पाहिजे किंवा मग ते पुढे जातात. एकतर इतकी गरमी आहे की डायरेक्ट खराब होऊ शकतात, काळे पडतात आणि पुढे गेलं ना मग परत ते असं विटल्यासारखे लागतात, खाऊ वाटत नाही. तर मी पिकले पिकले अलग काढते आणि कच्चे अलग काढून परत मी ते पिकायला घालेन. तर पिकायला कशात घालायचे चिक्कू हेही मी तुम्हाला सांगते. म्हणजे ज्याच्या घरी बागा किंवा हे आहे त्यांना तर माहितीच आहे, पण कुणाकुणाच्या अंगणात, शेतात, दारात एक तरी चिक्कूचं झाड आजकाल असतंच. तर चिकू तांदळाच्या डब्यामध्ये पिकायला घालायचे, खूप लवकर पिकतात. जर आज चिकू काढले आणि रात्रभर जर तांदळाच्या डब्यात ठेवले तर उद्या दुपारपर्यंत तुम्हाला चिकू खाता येतात किंवा त्याचं ज्यूस बनवता येतं. माझा स्वतःचा अनुभव आहे. मी तांदळाच्या डब्यातच अर्जंट जर पाहिजे असतील एक 24 तासात, 48 तासात तर तांदळाच्या डब्यात. त्यानंतर हे आपलं ब्रह्मकमळ छान असं फुटलंय, त्याला पाणी ते घातलं आणि बघा ना इथं शूट करते वेळेस किचन वट्ट्यावरून मोबाईल खाली पडला माझा, पण नशीब काय नाही झालं. आणि हे सगळे कामं माझे रात्रीचे मी आता दिवसा करते. सकाळी उठून रात्री दूध तापवलं आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर भरपूर अशी दुधावरती साय येते. तर सुरुवातीपासूनच मी दाखवते की आमच्या म्हशी ज्या आहेत ते तुपा लोण्याला खूप चांगल्या आहेत. तर 2 भोगण्यामध्ये मी तापवते, फ्रीजमध्ये ठेवायला पण सोपं जातं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा काढायला ठेवायला पण भोगणं छोटे छोटे असल्यामुळं सोपं जातं. आणि सगळंच जर दूर एकात ठेवलं तर मग मला दोन्ही हातानं काढावं लागतं व हे होत नाही घाईघाईत सम्राटला दूध देते वेळेस. तर साय काढून घेतली तर 2 वेळेसची साय मी जमा करते आणि मग परत तूप बनवते. तर आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणारच आहे की तूप माझं बनवायला आलंय. त्यानंतर इथं विरजण साय काढली, त्यावर भरपूर असं ताक टाकलं. कालचं ताक आहे आंबट आणि विरजण लावून ठेवायचं आणि 2-3 दिवसानंतर बनवायचं.
डेली ब्लॉगमध्ये तुम्हाला कुठल्या रेसिपी बघायच्या असतील, जसं की मी पहिलं रेसिपी टाकायचे आणि सबस्क्रायबर खूप 2020 पासूनचे आहेत, त्यांना माहिती आहे की माझ्या रेसिप्या कशा असतात, ते बघितलेले आहेत. आणि जे माझं जुनं चॅनल होतं त्यावरही बरेच सबस्क्रायबर होते आणि त्यांनी परत हे चॅनल सबस्क्राईब केले. जर तुम्हाला कुठल्या पारंपरिक रेसिपी बघायच्या असतील आमच्या सोलापूर जिल्ह्यातल्या, तर तुम्ही मला नक्की कमेंट करू शकता. किंवा लातूर साईडच्या जरी रेसिपी बघायच्या असतील, काय बघायचं तुम्हाला, तर कमेंट करून तुम्ही मला सांगा. मी तुम्हाला छान पारंपरिक पद्धतीनं ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आता दूध ठेवलं मी या ठिकाणी तापायला. त्यानंतर माझा जो नाश्ता आहे, ऑरेंज फ्लेवरचा मी शेक पिते, तो बनवला. आणि Samarth इतकं मन लावून बघतोय, म्हणजे पिऊ का नको. आणि हा बारका डॉन तर दररोजच पितो, तो सोडतच नाही, आवाजावर येतो मिक्सरच्या. छान अशी गाडी खेळते तिथं बाहेर गॅलरीमध्ये. ओय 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 ओय. खातोय पोहे, छान आहे, यम यम आहे, आवडले. मिरची काढून खा. काय झालं दादान? काय केलं?
मी.
तू केला? काय केलं दादाला? काय केलं? खोड्या करते ना तू? माझे लाडू आहे ग, माझे लाडू. दादाला थांब. दादू, काय केलं बाई बाळाला?
Samrat गाडी खेळताना स्वतःच्या अंगावरती गाडी गेली. स्वतःच खेळत होता आणि पडला आणि
नाव दादा सांगतोय. सॉरी म्हण दादाला. पी दे.
माझं तोंड मी दोन हळूहळू गेला, हळूहळू आणि पडला.
मी बनवत आहे मस्त अशी मटकीची चमचमीत भाजी, Samarthला आवडते. आणि मी आता ड्रेस चेंज केला कारण मला भरपूर सारे कपडे धुवायचे होते म्हणून. तर चला मी मटकीची भाजी कशी बनवते दाखवते. जिरे मोहरी, कसुरी मेथी टाकली, थोडंसं हिंग टाकूया. इतका छान सुगंध येतो ना हे दोन वस्तू टाकल्यानंतर फोडणीला की विचारूच नका. त्यानंतर मी टाकते या ठिकाणी गोडा मसाला, जे मी पहिल्यांदा वापरत आहे. ही आहे गरम मसाला.
त्यानंतर आहे हे काळं मिरचू, हे थोडीशी हळद आणि सोबत फक्त कट येण्यासाठी लाल तिखट आणि सगळ्यात इम्पॉर्टंट चवीपुरतं मीठ. हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. थोडंसं पाणी, इतकीच अशी ग्रेव्ही ठेवीन मी आणि त्यामध्ये मस्त अशी आपली गावरान मोड आलेली मटकी, जे की आपल्या शेतामधली आहे. तुम्ही हे भाकरी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती आणि पुरीसोबतसुद्धा खाऊ शकता, पुरी भाजीसोबत ही भाजी. तर याला मस्त अशी मी आता एक उकळी काढून घेते. भाजी आणि चपाती मस्त अशी बिनतेलाची चपाती बनवली आहे आज मी. खा. काय झालं दादानं? काय केलं?
मी.
तू केला? काय केलं दादाला? काय केलं? खोड्या करते ना तू? माझे लाडू आहे ग, माझे लाडू. दादाला थांब. दादू, काय केलं बाई बाळाला?
Samrat गाडी खेळताना स्वतःच्या अंगावरती गाडी गेली. स्वतःच खेळत होता आणि पडला आणि
नाव दादा सांगतोय. सॉरी म्हण दादाला. पी दे.
माझं तोंड मी दोन हल्लीचं हळूहळू गेला, हळूहळू आणि पडला.